कायदा सुव्यवस्था राहण्याकरिता गुन्हेगारी वाढू नये याकरिता पोलीस आयुक्तालय नाशिक यांच्या विभागाच्या वतीने पंचवटी पोलीस ठाणेकरिता वाहने देण्यात आली. मोटरसायकल दामिनी पथक, टू व्हीलर व पंचवटी पोलीससाठी चारचाकी गाडी देण्यात आल्या. त्याचप्रमाणे माननीय पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय मधुकर कड साहेबांच्या शुभहस्ते सदर पूजन करण्यात आलं. नाशिक पोलीस आयुक्तालयाकडून मिळालेल्या गाड्यांच्या पंचवटी पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.